मंडळी, पपईचं नाव ऐकलं की लगेच लक्षात येतं हे फळ किती हलकं, किती सहज पचणार आहे. आपण केव्हाही आजारी पडलो की डॉक्टर आपल्याला नेहमी सांगत असतात की पपई खा, कारण पचनासाठी ते एकदम बेस्ट फळ आहे. महिलांमध्ये तर पाळी वेळेवर यावी म्हणून पपई खाण्याची पद्धत अजूनही सर्वजण पाळतात. पण गंमत अशी आहे की पपई फक्त पचनापुरताच मर्यादित नसून खरं तर हे फळ म्हणजे आपल्या संपूर्ण शरीरासाठी आणि आपल्या त्वचेसाठी एकदम जादुई वरदान आहे. का ते सांगते, कारण पपईमध्ये पपेन नावाचं एक एन्झाईम असतं जे मृत पेशी काढून टाकतं, आपल्या स्किनवरचे डाग यामुळे कमी होतात आणि त्वचेला छान natural glow येतो. त्याचबरोबर यात व्हिटॅमिन ए, सी आणि ई अत्यंत मोठ्या प्रमाणात असतात. हे सगळे घटक मिळून आपल्या त्वचेचं पोषण अधिक प्रमाणात वाढतं. यामुळे काय होतं, कोरडी, निस्तेज किंवा pigmentation असलेली त्वचा हळूहळू ना उजळ होण्यासाठी मदत होते. एवढंच नाही तर पपईमध्ये अँटीऑक्सिडंट असतात जे आपल्याला वयापूर्वी सुरकुत्या येणं, त्वचेवर दाह होणं किंवा फ्री रॅडिकल्समुळे होणारं नुकसान यामुळे कमी होतं. म्हणूनच पपईचा मास्क हा केमिकलयुक्त महागड्या प्रॉडक्ट्सपेक्षा केव्हाही सौम्य, नॅचरल आणि अधिक परिणामकारक आपल्या त्वचेसाठी आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर आपण पपईला आपल्या रोजच्या जेवणात फळ म्हणून खाऊ शकतो, पण जर तीच पपई आपण आपल्या स्किनकेअरमध्ये जर वापरली तर त्याचे तुम्हाला दुप्पट फायदे मिळतील. महागड्या क्रीमपेक्षा सुद्धा याचे अधिक चांगले रिझल्ट्स तुम्हाला मिळतील. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्किनकेअरबद्दल पपई कशी उपयुक्त ठरते याबद्दल बोलणार आहोत. आजकाल आपण बघत असतो की सोशल मीडियावर स्किनकेअरचं क्रेज हे अत्यंत वाढलेलं आहे. नेहमीच प्रत्येकजण महागडे फेस पॅक, सिरम्स आणि मास्क वापरतात, पण थोडंसं जर आपण लक्ष दिलं तर बघू शकतो की बहुतांश ब्रँड्स त्यांच्या प्रोडक्ट्समध्ये ना पपईचा अर्क असतो, यामध्ये पपईचा इन्ग्रेडियंट असतो, कारण त्यांना सुद्धा माहिती आहे की पपई इतकी पॉवरफुल आहे की ती कोणत्याही केमिकलपेक्षा आपल्या स्किनवर अधिक जास्त प्रमाणात परिणाम करू शकते. आता सर्व मैत्रिणींना वेध लागेल नवरात्रीचं, तुम्ही सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे आता फेस पॅक ट्राय कराल, टोनर ट्राय कराल, तर घरी पपईचा मास्क बनवणं अगदी सोपं आहे. तुम्हाला काय करायचंय, पिकलेल्या पपईचे तुकडे करून मिक्सरमधून मऊसर अशी त्याची पेस्ट बनवायची आहे. यामध्ये एक चमचा तुम्ही मध टाकलात तर त्वचेला छान असं मॉइश्चर मिळेल. एक चमचा दही यामध्ये ॲड करायचं आहे, यामुळे टॅन कमी होतो आणि तुमच्या चेहऱ्यावर अधिक चांगल्या प्रकारे glow येतो. त्वचा जास्त कोरडी असेल तर काही थेंब तुम्ही गुलाब पाणी यामध्ये ॲड करा किंवा लिंबाचा रस सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. हे मिश्रण चेहऱ्यावर आणि मानेला हलक्या हाताने लावायचं आहे, पंधरा ते वीस मिनिटं तसंच ठेवायचं आहे आणि मग कोमट पाण्यानं तुमचा चेहरा छानपैकी धुवून घ्यायचा आहे. आठवड्यातून दोन ते तीन वेळा तुम्ही हा मास्क वापरला तर त्वचेमध्ये अधिक बदल झालेले तुम्हाला नक्कीच जाणवतील. तुमचे पोर्स हे चांगले क्लीन झालेले असतील, डेड स्किन हळूहळू रिमूव्ह होऊन तुमचा चेहरा हा उजळ झालेला असेल. नवरात्रीत आपण रोज मेकअप करतो, दिवसभर गरबा दांडिया, यामुळे आपला चेहरा प्रचंड डल होतो. यामुळे आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स येतात, ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स सुद्धा हळूहळू वाढतात. म्हणूनच पपईचा मास्क हा या सगळ्या गोष्टींवर अगदी रामबाण उपाय आहे, तो तुम्ही नक्की ट्राय करा. पपईचे काही वेगवेगळे कॉम्बिनेशन सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करू शकता. जसं की पपईच्या पेस्टमध्ये जर तुम्ही लोणी मिसळलं तर त्वचेला तुमच्या डबल पोषण मिळणार आहे. लोणी आपल्या स्किनला छान एक मॉइश्चर टेक्स्चर देतं. पपईमुळे स्किनवर फ्रेशनेस तुमच्या जास्त काळ टिकून राहतो, म्हणून हे सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. हा कॉम्बिनेशन खास करून ज्यांची स्किन ही जास्त ड्राय आहे त्यांच्यासाठी उत्तम पर्याय आहे, त्यांनी ट्राय करायला काहीच हरकत नाहीये. याशिवाय पपईच्या सालीचा सुद्धा आपल्या चेहऱ्यासाठी तितकाच फायदा होतो. सालीतले एन्झाईम्स dark spots कमी करतात आणि डेड सेल्स हळूहळू काढून टाकतात. पपईची साल हलक्या हातानं चेहऱ्यावर फिरवली तरी तुमच्या चेहऱ्याला अगदी छान असा glow आलेला तुम्हाला नक्कीच जाणवेल. नेक्स्ट म्हणजे कधी कधी पपईच्या पेस्टमध्ये थोडीशी साखर घालून तुम्ही जर त्याचा नॅचरल असा स्क्रब सुद्धा तुमच्या स्किनवर ट्राय केला तर तुम्हाला उत्तम रिझल्ट दिसतील. आपण बऱ्याचदा फेस वॉश वापरतो पण आपला जो खराखुरा glow असतो तो कायमचा निघून जातो. धूळ असो, प्रदूषण असो किंवा मेकअपचे लेयर्स यामुळे आपले डेड सेल्स चेहऱ्यावर खोलवर चिकटून राहतात. इथेच हा पपईचा घरगुती स्क्रब तुम्हाला प्रचंड कमाल असा करू शकतो. पिकलेल्या पपईचा गर काढून साखर हे कॉम्बिनेशन तुम्ही एकत्र करून स्क्रब हा तुमच्या चेहऱ्यावर हलक्या हातानं सर्क्युलर मोशनमध्ये तुम्हाला मसाज करायचा आहे. यामुळे लगेच तुमचा फेस हा क्लीन होईल. या स्क्रबमुळे ब्लॉक झालेले पोर्स हे सुद्धा ओपन होतात. तुमच्या चेहऱ्यावरची डर्ट ही क्लिअर होऊन स्किन छान अशी क्लीन होते. स्किनला नॅचरली ब्रीदिंग करण्यासाठी या स्क्रबमुळे चांगला वेळ मिळतो. या सगळ्या प्रक्रियेत सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे कंटिन्युटी करणं. तुम्हाला सतत हा ट्राय करावा लागणार आहे. पपईचा स्क्रब आठवड्यातून दोन ते तीन वेळा वापरला तरी चालणार आहे. यामुळे पिंपल्स कमी होतील, ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्सची समस्या सुद्धा तुमची हळूहळू कमी होईल आणि तुमचा चेहरा छान हळूहळू तुकतुकीत दिसायला लागेल. सो नवरात्रीसारख्या उत्सवात जेव्हा आपल्याला रोज वेगवेगळ्या ड्रेसिंगमध्ये नटायचं असतं, मेकअप करायचा असतो, तेव्हा हे पपईचे मास्क तुम्ही वापरू शकता. याचा टोनर बनवा, फेस पॅक ट्राय करा आणि तुमचे रिझल्ट्स आमच्यासोबत शेअर करा. आणि अजून तुम्हाला कोणकोणत्या विषयावर व्हिडिओज बघायला आवडतील कमेंटमध्ये जरूर सुचवा.